भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त भोसरी विधानसभेत विविध कार्यक्रमांचं आयोजन. पिंपरी चिंचवड भोसरी विधानसभेचे भारतीय जनता पक्षाचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त भोसरी विधानसभेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे. त्याच माध्यमातून मोशी प्रभाग क्रमांक दोन मधील भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नेते निखिल शिवाजी बोऱ्हाडे यांनी आमदार महेशदादा लांडगे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. ज्या रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात सहभागी होऊन रक्तदान केले अशा रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. तसेच या शिबिरात मोफत नवीन रेशन कार्ड व रेशन कार्डविषयी समस्यांचे निराकरण करण्यात आले. या शिबिरात शिकावा कमवा या अंतर्गत काही कोर्सेस सुद्धा घेण्यात आले.
निखिलदादांनी जे शिबिर आयोजित केलं त्याच्या अंतर्गत आमचा रेशन कार्डचा प्रश्न सॉल्व्ह होईल अशा अपेक्षा आहेत आम्हाला आणि असे शिबिर वेळोवेळी घेतले जावे.
आम्ही रेशन कार्ड काढण्यासाठी इथे आलो होतो. अ, म्हणजे खूप छान सोयी ठेवलेल्या आहे. सगळे अधिकारी वगैरे इथेच आहेत. आम्हाला ह्याच्या आधी खूप अ, फेऱ्या माराव्या लागल्या रेशन कार्डसाठी. अ, हे डॉक्युमेंट आणा, ते डॉक्युमेंट आणा, खूप चकरा माराव्या लागल्या होत्या. पण इथे आम्हाला एक पाच मिनिटामध्ये आमचं रेशन कार्डचा फॉर्म भरला गेला आणि प्रभाग क्रमांक दोनमधून निखिल दादा मार्गदर्शनामुळे आम्हाला हे सगळं अ, सो शक्य झालं. आम्हाला फार मदत झाली त्यांची. त्यांना पुढच्या भावी राजकीय वाटचालीसाठी आमच्या मनापासून अ, हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव प्रशांत नवले. मी जवळपास पंधरा वर्ष झाले मोशीत राहतो आहे. आज अ, रक्तदान करायचा मुद्दा असा की महेशदादांचा वाढदिवस पण आहे आणि मी निखिलदादांचं बरेच दिवस झाले काम बघतो आहे, तर ते नेहमी असे उपक्रम उपक्रम करत असतात. तर त्यानिमित्ताने आज पण त्यांचं ब्लड डोनेशन होतं, अ, तर त्यावेळेला मी इथे आलो होतो. तर मी आज ब्लड डोनेशन केलं आहे, तुम्ही पण करा.
नमस्कार, मी शिवाजी कारगुडे. मी जवळपास वीस वर्षापासून मोशीमध्ये राहतो आहे. निखिलदादा बोराडे आणि आमच्या लाडक्या हिंदुत्ववादी आमदार माननीय महेशदादा लांडगे यांचे काम मी स्वतः स्वतः बघितलं आहे. मी त्या दोघांचा पण मनापासून फॅन आहे. आणि निखिलदादा आणि दादा, आमचे आमदार दादा नेहमी आरोग्याविषयी सतर्क असतात, वेगवेगळे कार्यक्रम घेत राहतात, रक्तदान शिबिर असो, आरोग्य शिबिर असो. आज दादाच्या वाढदिवसानं आमच्या लाडक्या आदर्श आदर्श मार्गदर्शक दादाच्या वाढदिवसानिमित्त निखिल दादांनी रक्तदान शिबिर भरवलं आहे. मी स्वतः रक्तदान केलं, माझ्या मित्रांनी रक्तदान केलं आहे. तुम्ही स्वतःहून बाहेर पडून, घराच्या बाहेर पडून रक्तदान करावं हे.
अशाच प्रकारचं आरोग्य शिबिर आमचे स्नेही आणि या विभागातील युवक नेतृत्व निखिलजी बोराडे यांच्यामार्फत या ठिकाणी राबवलं जात आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभसुद्धा या ठिकाणी दिला जात आहे. तर या ठिकाणी मी निखिल बोराडे यांनी जो हा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे त्याला मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि दादांना जनतेची सेवा करण्यासाठी भरपूर आयुष्य लाभू दे देवा अशा प्रकारची श्री नागेश्वर महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो.
नमस्कार. आज अ, आपल्या भोसरी विधानसभेचे हिंदुत्ववादी आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांचा सत्तावीस नोव्हेंबर रोजी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त दादांचा वाढदिवस एक महिनाभर त्या ठिकाणी साजरा करतात सगळे सहकारी. त्याचप्रमाणे आज नऊ तारखेला आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, मोफत बारा अंकी रेशनिंग कार्डचं त्या ठिकाणी वाटप ठेवलेलं आहे. त्यानंतर मोफत काही कोर्स आहेत जे ते कोर्स शिकून त्यांना अनुदान मिळून नोकरीसुद्धा लागणार आणि शिका व कमवा ह्या अंतर्गत मोफत कोर्स या ठिकाणी ठेवलेत. असे समाजाचे उपयोगाचे जे काही योजना आहेत त्या योजनेचं या ठिकाणी आम्ही आज काम या ठिकाणी चालू आहे आणि रक्तदानाचा अतिशय या ठिकाणी प्रतिसाद लोकांचा चांगला आहे. कारण दादांवर प्रेम करणारी लोकं या विधानसभेत तुम्ही पाहिलेले आहात की अतिशय आपल्या महेशदादांवरती भोसरी विधानसभेत नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे फॅन क्लब तयार झालेले आहेत. कारण त्यांचा जो हिंदुत्ववादी चेहरा आहे तो पुढं घेऊन जात असताना त्यांचं कामसुद्धा हिंदुत्ववादाचं त्या पद्धतीनेच पुढं चाललेलं आहे. आणि आपण या ठिकाणी बघतोय की आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी काम पूर्णत्वास आलेलं आहे. येणाऱ्या काळात त्याचंही त्या ठिकाणी अनावरण मोठ्या दिमाखात केलं जाईल. त्यामुळे अतिशय छान उपक्रम या ठिकाणी चालू आहेत. दादांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक दोन भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तसंच इतर भागामध्ये सुद्धा म्हणजे चिखली असेल, चरवली असेल, मोशी असेल, दिघी असेल, भोसरी असेल, इंद्रायणीनगर असेल, तळवडा असेल या ठिकाणी सुद्धा रक्तदान शिबिरं आहेत, आरोग्य शिबिरं आहेत, वेगवेगळे उपक्रम दादांच्या वाढदिवसानिमित्त त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे जे जे दादांनी या ठिकाणी सांगितलं की समाजाला उपयोगाचं जे काही असेल असे त्या ठिकाणी कार्यक्रम तुम्ही त्या ठिकाणी सहकाऱ्यांनी राबवावे असं दादांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, वेगवेगळे उपक्रम असेल त्या ठिकाणी राबवायचा प्रयत्न. आणि दादा एक स्वतः पैलवान आहेत, खेळाडू आहेत, त्यामुळे दादांनी या ठिकाणी दादांच्या वाढदिवसानिमित्त जेवढे काही खेळ असतील, क्रिकेट असेल, कुस्ती असेल, कबड्डी असेल, खो खो असेल, कॅरमच्या स्पर्धा असतील, बुद्धिबळ असेल, अनेक नेमबाजीच्या स्पर्धा असतील, अनेक वेगवेगळ्या स्पर्धेंचं आयोजनसुद्धा भोसरी विधानसभेमध्ये दादांच्या सहकाऱ्यांनी त्या त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यासुद्धा स्पर्धा दहा नोव्हेंबरपासून ते वीस नोव्हेंबरपर्यंत पार पडणार आहेत. त्यामुळे एक आगळा वेगळा हा वाढदिवस दादांचा त्या ठिकाणी साजरा होत आहे. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी दादा तर आपल्या भोसरी विधानसभेत कामांचा झपाटा त्यांचा चालू आहे, पण मी आमचं ग्रामदैवत नागेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की दादांना चांगलं आयुष्य, आरोग्य लाभो आणि जनसेवा करण्याची ताकद त्यांच्यात वाढत जावो अशी मी आमच्या नागेश्वर चरणी नागेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. मी माझ्या मोशी ग्रामस्थांच्या वतीने, माझ्या बोराडे परिवाराच्या वतीने, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.